परत एकदा विदर्भ किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. तर आज मी तुम्हाला माझं 3 ते 6पर्यंतचं रुटीन दाखवणार आहे, दुपारी 3 ते संध्याकाळचे 6पर्यंत. तर इथे चिवड्याची तयारी चालू होती. तर इथे कांदे मिरची बाहेर उन्हामध्ये ठेवले चिरून आणि ते तर लवकर ठेवायचे होते मला, पण ते वेळेवरच चिरले मी, ते तर सुकणार नाही पण असो. त्यानंतर जेवण आटोपलं आणि आता इथे चिवडा करायला घेतला. गॅस सहसा खाली उतरवूनच मी चिवडा करत असते, वरती उभ्यानी असे पाय दुखतात, पण म्हटलं जाऊ दे आता, पुन्हा खाली गेलं तर पसारा होतो, म्हणून मग मी वरतीच करायला घेतला ओट्यावर, कारण पोहे भाजायलाच वेळ लागतो आणि शेंगदाणे कांदे मिरची तळायला. तर इथे पोहे भाजून घेतले आणि चिवडा करायला घेतला. आणि हे पोहे दिवाळीमध्येच आणून ठेवलेले होते, साधारणतः 2 किलो आणलेले होते आणि चिवडा मी फक्त अर्ध्या अर्ध्या किलोचा करते, जास्त करून ठेवत नाही. तर त्यानंतर इथे मसाला तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे. मसाला कमीत कमी 5 ते 10 मिनटं परतून घ्यायचा, अगदी कमी फ्लेमवर, म्हणजे चिवडा छान होतो. नाहीतर मग ते मसाला व्यवस्थित त्यामध्ये तेलामध्ये परतून नाही झाला तर तो व्यवस्थित लागत नाही खायला. त्यानंतर यामध्ये पोहे ॲड केले आणि थोडे मुरमुरे वाचलेले आहेत ते पण ॲड करणार. अर्ध्या अर्ध्या किलोचा चिवडा केला तर तो म्हणजे कसं जास्त दिवस राहत नाही आणि मग खूप दिवस जर असला तर त्याचा वास येतो, त्यामुळे थोडा थोडाच केला तर बरा राहतो. आता अर्धा किलोचा मी केला, हा कमीत कमी 10-12 दिवस तरी जाईल आणि नंतर अजून आहे अर्धा किलो पोहे, त्याचा नंतर करणार, कारण एका वेळेस करून ठेवत नाही. जर आपल्याकडे जास्त मेंबर असले तर करायला तेवढा परवडतो, दोघा तिघांसाठी इतका परवडत नाही. मुलगी तर खात नाही, आम्ही दोघेच खाणारे आहोत, त्याच्यामुळे मग अर्धा किलोचा खूप होऊन जातो. त्यामध्ये थोडे मुरमुरे ॲड केले. त्यानंतर इथे मेथीची भाजी निवडायला घेतली. आता वाजले होते 4 आणि आता नळ यायची वेळ झाली, म्हटलं भाजी पण निवडून घेते. आणि दुपारचा वेळ असाच कामामध्ये जातो. आता एक तर हिवाळ्याचा दिवस लहान आहे, त्याच्यामुळे वेळ कशी निघून जाते लक्षातच येत नाही. आणि दुपारी मग हे एक्स्ट्राचे कामं असतातच, दळण निवडणं झालं किंवा भाजी निवडणं किंवा लसूण सोलणे, आणि संध्याकाळी तर होत नाही आणि सकाळी पण होत नाही, सकाळी कामाची घाई गडबड असते. त्यानंतर सर्व ही भाजी निवडून घेतली आणि आता ही डस्टबिनमध्ये टाकायची होती. आता कचरा तर अजून जमा झालेला आहे आणि आम्ही 4 दिवसांनी बाहेर नेऊन टाकतच असतो, कारण कचऱ्याच्या गाडीचा खूप प्रॉब्लेम आहे. त्यानंतर इथे 4:30 वाजले, भांडे घासायचे होते. आता भांडे घासायला घेतले, कारण भांडे घासून झाले की मग नळ आले की पाणी भरायला बरं होतं आणि नळ येते त्या दिवशी थोडं लवकरच करते. त्यानंतर इथे बाहेरचं झाडायचं होतं, पुढे ऊन आहे आणि आता कपडे काढणार, त्यानंतर झाडझूड. तर ऊन छान असते पुढे, इकडे तर येत नाही. आणि आता बघा भांडे झालेले आहे, पण किचनमध्ये पसारा पडलेलाच आहे, जे की मी पोहे केले होते, सॉरी चिवडा, तर ते ओट्यावरचं सगळं आवरून घेते आधी, म्हणजे नळ यायच्या आधी हे सगळं क्लीन करून घेते, म्हणजे पाणी भरायला मोकळं, नाहीतर मग नळाची वेळ कामाची वेळ सर्व एकच येते.
त्यामुळे आधी हे किचन वगैरे सगळं आवरून घेते. पुन्हा पाणी भरलं की फरशीवर पाय पाय होतात, म्हणून फरशी काही आता पुसणार नाही. पाणी भरल्यानंतर पोछा मारावाच लागतो. तर त्यानंतर सगळं हे आवरून घेतलेलं आहे आणि आता परत झाडझुडीची तयारी. आता किचन आवरली, त्यानंतर पुढची रूम आवरायची होती आणि भांडे लावायचे होते. भांडे नंतर लावणार आणि त्यातल्या त्यात चिवडा पण थंड झालेला असेल, तो पण मला डब्यामध्ये भरून ठेवायचा होता. मी तो अर्धा एक तास बाहेरच ठेवते, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित थंड झाला की नंतर डब्यामध्ये भरता येईल, नाहीतर मग गरम गरम भरला की तो मग वातड होतो. त्यानंतर आधी भांडे लावायला घेतले आणि आता ही रूम आवरायची होती. ही रूम तर जास्त खराब होते आमची, म्हणजे पसारा होतोच तिथे, जास्त वापर या रूममध्ये आहे. त्यानंतर बाहेरचं झाडायला घेतलं. बाहेरचं दोन्ही वेळ झाडते मी, कारण कितीही नाही म्हटलं तरी दारापुढे कचरा होतोच, चपला किंवा आपलं भाजीपाला काही ना काही असतोच, त्यामुळे हे दोन्ही वेळ झाडून घेते. पुढचं इतकं झाडत नाही मी, पण या माझ्या दारापुढचं झाडत असते. त्यानंतर सर्व कपडे काढून घेतलेले आहे आणि आता नळ येतील तर पाणी भरायची तयारी. तर आता 5 वाजले, नळ अजून यायचे आहे. कधी लवकर येतात, कधी उशिरा येतात आणि हिवाळ्याचं लवकर आले तर बरं होतात, नाही तर मग थंडीचं भरावंसं वाटत नाही. आणि कधी कधी तर 6:30 7ला पण येतात. तर आज लवकर आले तर बरं होईल. आता 5 वाजले, यायला तर पाहिजे. तर त्याआधी सर्व हे कामं आटोपले की मग पाणी भरायला निवांत. पुढे ऊन असतेच आमची 5पर्यंत थोडीफार असते, पण इतका वेळ नसतो. आपलं कामामध्ये असलं की उन्हामध्ये बसता येत नाही. त्यानंतर इथे कपड्याच्या फोल्ड केलेले आहे आणि कपडे काही जास्त नव्हतेच आज, थोडेफारच धुतले मी, कारण मध्ये 2-4 दिवस खूप कपडे होते, त्यामुळे आता इतके काही कपडे निघत नाही. त्यानंतर बाहेर बघू शकता, इकडे तर छान वातावरण असते आणि आता संध्याकाळचे 5-5:30 होत आलेले आहे. थोडी ऊन आहेच पुढे आणि आता नळ येतीलच तर पाणी भरायचं आहे. त्यानंतर ही आजची रांगोळी. आणि आता भांडे सुकले तर म्हटलं भांडे पण लावून घेऊया, कारण या टपामध्ये पाणी भरून ठेवावं लागतं. म्हणजे पाणी भरून ठेवलं की दुसऱ्या दिवशी ते उपयोगी पडतं. आणि मी बकेटा किंवा टप भरून ठेवत असते नळा आले की. आणि भांडे लावायचं म्हटलं की कंटाळा येतोच, पण ते कसं की टोपल्यामध्ये असले तर मग आपल्यालाही सुचत नाही, मग लवकरच लावून घेते. त्यानंतर चिवडा गार झालेला आहे. आधी प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये काढायचा विचार केला, पण म्हटलं जाऊ द्या, स्टीलचाच डबा बरा, कारण प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये थोडा वास येतो, त्याच्यामुळे काही काढला नाही. स्टीलच्या डब्यामध्ये फॉईल पेपर ठेवून त्यावर मी काढून घेणार. आधी मी प्लॅस्टिकच्या डब्यामध्येच ठेवायची, पण मग तो डबा पण असा पिवळसर पडायचा आणि खूप दिवस राहिला की थोडा वास येतो, त्याच्यामुळे मग आता प्लॅस्टिकचा वापरतच नाही. मी घासला आधी डबा, म्हटलं चला चिवडा ठेवायचा याच्यामध्ये, पण पुन्हा विचार केला नको, स्टीलचाच डबा बरा.
आणि चिवडा छान गार झालेला आहे. मुरमुरे थोडे कमी झाले यामध्ये, कारण थोडेच होते ते आणि मुरमुरे बऱ्याच दिवसाचे होते, साधारणतः दिवाळीच्या आधीपासून मी आणलेले होते. तर अधेमध्ये चिवडा केला त्यामध्ये वापरले, कधी कच्चा चिवडा केला मुरमुऱ्याचा त्यामध्ये. तर आता थोडेच राहिलेले होते, म्हटलं जाऊ दे आता. आणि थोडा वाचलेला चिवडा या डब्यामध्ये काढून ठेवते, म्हणजे जेणेकरून लक्षात येईल. कारण आमच्याकडे कसं असतं, स्टीलच्या डब्यात ठेवलं की मग तो तसाच राहतो, म्हणून मी डब्यामध्ये थोडा रोज काढून ठेवत असते. आणि आता हे चिवड्याचे जे भांडे घासायचे होते ते काही आता घासणार नाही, ते सरळ उद्याच घासणार मी. आता दोन भांडे काय घासायचे म्हटलं, नळा आले आता इकडे पाणी भरायचं होतं. भांडे घासून घेतले पाण्याचे आणि आता इथे पाणी भरायला आली. आणि नळाची आज छान धार आहे, नाही तर खूप कमी असते, तर खूप वेळ लागतो पाणी भरायला. आणि माठ एकतर आज माझ्या हाताने पडला, तो थोडा फुटला, थोडं थोडं पाणी गळतं त्यातलं, पण तरी तो मी आज भरून ठेवणार, कारण भांडे वगैरे किंवा भाजीपाला धुवायला बरा होतो. आणि माठ 8 दिवसातून एकदाच भरते मी, रोज काही भरत नाही. आणि आता 6 वाजत आलेले आहे, तर बघू शकता थोडा अंधार झालेला आहे, आता दिवाबत्तीची वेळ. तर इथे माठ भरून घेतलेला आहे. तर माझा असं सकाळ म्हणजे दुपारी 3 ते संध्याकाळचे 6पर्यंतचं रुटीन आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाणी भरलं आणि त्यानंतर आता हे रूम पुसून घेतली, कारण पाय पाय होतात आणि ओलं ओलं होतंच, त्यामुळे आधी पुसून घेते, नंतर दिवाबात करायची वेळ. आणि त्यानंतर बाहेरचा लाईट वगैरे लावला आणि आता मला दिवाबात करायचा होता. तर असा माझा आजचा रुटीन होता. आणि आता दिवाबात केलेला आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाक एवढ्या लवकर करणार नाही, 7:30ला स्वयंपाकाला लागेल. तर इथे पूजा वगैरे आधी आटपून घेते, नंतर मग बाजूच्या रूममध्ये थोडा वेळ TV पाहत बसणार. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.